नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? मस्त ना? मी पण एकदम मजेत. तर बघा, आता सेकंड टाइम मी वंडर पार्कला आले मैत्रिणीसोबत. त्या पिंपळकर ताई आणि ही कृतिका. मिस्टर पण आहेत, त्यांना पण आणलंय. तेवढं जरा एकटे आहेत, काय करायचं, जाऊ दे.
मिस्टर एकटे आहेत बिचारे.
पण आमची संगत आहे.
आम्ही देतो कंपनी आपली छोटे मोठे.
हा, माझी काय नाही, मी पोरांना बघते, देईल कंपनी, मला काय काम नाही, मी पोरं बघणार आहे. मागच्या ह्याच्यात भरपूर गर्दी होती आणि ह्यावेळी बघा कसं आहे, पूर्ण मोकळ मोकळ आहे. हे बघा, जास्त गर्दी नाहीये. छोटी पोरं आमची चाललीत.
थांब माऊली.
जा जा.
आहे ती घेऊन बसेल, केलंय तिने एकदा.
चार चार वर्षाची
चार वर्षाची, चार वर्षाची घेऊन बसेल ती एकदा.
टॉय ट्रेन और सभी हाईटेक राइड्स का टिकट काउंटर ठीक सात बजे बंद कर दिया जाएगा. सभी पर्यटक इस बात का ध्यान रखें. वंडर्स पार्क में.
सगळी मुलं बसले तिथं, चार मुलं आणि या दोघी इथं थांबलेत.
कब्बशी नाही ना इथे अपू घरला कब्बशी आहे, कब्बशी.
ह्या आकाश पाण्यात बसणार आहेत दोघी.
ते तसंच आहे, गोलवाला असं पकडायचं ते ते आहे ना, ते लय डेंजर आहे.
ही राईड आता थांबले.
ते एवढं नाही वाटत, पण कब्बशी माहिती आहे, असं वाटतं की इकडे आपण स्लाइड होतं आणि दुसरा असा पूर्ण असा पूर्ण झटका नाही होता तेवढ्यात ते फ्लेक्स करतात.
आज जरा गर्दी कमी आहे. मागच्या वेळी आम्ही आलो होतो ना, पूर्ण पूर्ण जागा भरली होती.
मस्त वाटतं ते कब्बशी.
हिची चालले बडबड. आकाश पाळणा पण बघा चाललाय.
कब्बशी असं खाली
हेलिकॉप्टर भरलेले आहेत, आता चाललंय, आता उडान भरणार आहे.
एक साथ फिरतायत ना कब्बशी म्हणजे कशी समोरचा असं वाटतं की येणार आणि धडकणार तेवढाच.
एक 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 एक
हे बघा, हेलिकॉप्टर आता वरती चाललेत, उडान भरतायत. हम्म चला, उडान भरलेली आहे. आता आमची मुलं कुठे आहेत बघू. दिसतील दिसतील. ही बघा, ही बघा. आणि चिऊ माऊ त्यांच्या मागे आहेत.
अगं तिला सायकल दिली तर बघायला सांग माऊला.
काय झालं, काय झालं?
परत घेतलं दर्शन.
झालं, त्यांना वाटलं मुलं गर्दी नाही ना, परत त्यांनी उडान भरले बघा.
नाही, ते बघतात ना कोण रडतंय किंवा काय, ते पण बघतात ना. जाऊ दे, लहान मुलांचं आहे.
आता मग फास्ट किती फिरवलंय बाप.
मेंटेनन्स कसला त्याचा पाय सुजून आला असेल.
शिव उतरले आता माऊ पण <laughs> छोटा.
त्याला डायरेक्ट खाली झालं.
इधर आ, इधर आ,
हे तिकडे थांबवलं यार, काय उपयोग.
आजा गप्पू इधर आ.
आले इथून ये, इथून ये, इथून ये.
गप्पू, तुम्हें जाना है
थांब थांब, हाता हातावर नको, थांब. हा ये, चलो आ जाओ.
तो तुम मेरे पास आओ, इधर आओ गप्पू.
ही दोघं पण आलेत पळत पळत.
कसं वाटलं माऊ?
मी दोनदा
माऊ कसं वाटलं? छान वाटलं? नाही.
हे बसलेत बरे हौसेने बसलेत, पण आता थोड्या वेळाने यांची मजा बघा आता.
आम्ही दोघी बसलो बघा आणि घाबरले किती बघा, पाया पडतील. एवढी घाबरले ना, बेकार घाबरले.
इथं मागं टेकायला पण नाहीये काही.
खूप स्वामी समर्थांचं नाव घेते.
चंदन कुठे माझा? मा पोराला बोलव.
पोराला तोंडासमोर राहू दे, म्हणजे का भीती वाटणार ते.
तो पोरगा माझ्यासाठी हे तरी करेल, प्रेयर तरी करेल. ते लोकांचं काय आहे, कुठं बसवलंय ह्याच्या कशामध्ये काय माहिती.
अगं एवढी भीती, बापरे. मग आकाश पाण्यात कशी बसेल काय माहिती. उतरल्यानंतर रिएक्शन बघायची. आता सोडा, उतरल्या तर शिवाय भेटणार आहेत. आणि हे सगळेजण आम्हाला इथं चिअरअप करायला उभे राहिलेत.
चंदन स्वामी समर्थ बोल, स्वामी समर्थ.
एवढी घाबरे मी कधीच बघितली नाही तेव्हा. ही डेअरिंग बस.
हे गप्प, माझं नको व्हिडिओ काढ, स्वतःचा काढ. तू कुठल्या आयटम मध्ये बसवलं यार?
हे लोक तिथं बघतायत आम्हाला.
परत बोलव. मी ठीक होते,
काय झालं काय झालं?
मी ठीक होते. आली का तू?
एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स.
माझा बरा होता. ही बघ आईच्या गावात पडते का काय?
सगळे आठवलं, मम्मी पप्पा आईच्या गावात कुठे
उलट मला काय नाही वाटलं, ही उलट घाबरायला लागली.
ए रुपा जा व्यवस्थित. <laughs> कृतिका हाय.
मला काय नाही आता ही
हा तिला तिला चढवा. सीट बेल्ट लाव, सीट बेल्ट लाव.
व्यवस्थित या. चप्पल टाका, टाका इथे. हा टाका टाका.
आता दुसऱ्या राईड मध्ये आम्ही बसले दोघी. त्याच्यात मस्त मजा केली, ओरडली, मीच घाबरली, मलाच खूप भीती वाटली. आता ह्याच्यात बसले, बघूया.
लय मोठी डॅशिंग बनत होती. व्हिडिओ केला.
हा.
लय मोठी डॅशिंग बनत होती मगाशी, सगळे निघाले.
आई बाई सगळं सगळं निघालं. काय करू, भीतीच वाटली. समोरून ते मुलांना बघतात आणि आमचाही व्हिडिओ चालू आहे तिकडे. हे बघा.
भाऊ भाऊ एक मोठे भाऊ, ह्याच्यानंतर तू जाशील.
झाले, गेले.
ओ
येतेस का?
मजा येते, मजा, फुल मजा. ह्याच्यात काय, ह्याच्यात छान वाटलं, मजा आली ह्याच्यात, ह्याच्यात पण मजा आली. हे लहान मुलांचं आहे.
लहान मुलांचं आहे, मग तुम्ही कशाला बसलेला?
ती सगळ्या फॅमिली आहे ना, म्हणून ती बसली. आमच्या दोन राईड झालेत. आता सगळेजण आम्ही आकाश पाण्यामध्ये बसणार आहे, सगळे ऑल इन वन. माऊ, चिऊ, अर्णव, सगळे सगळे. तर पहिल्या राईड मध्ये मी खूप घाबरली. पहिल्यांदा मजा आली, पण नंतर खूप भीती वाटली वर जायला लागले तर. तर आता चला आपण आकाश पाण्यामध्ये जाऊया. हे बघा, आता आमचा नंबर आहे बसायचा. आता ह्यांना उतरवणार आणि आम्हाला बसवणार आहेत. बसणार आहे पाच मेंबर आणि हे पाच मेंबर बसणार आहेत. हो हो आली आली आली. आता हे पाच मेंबर बसतील.
मम्मा देखो.
अगे हे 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 पुढचे, हे बघ, पप्पा, काकी, चंदन, अर्णव आणि माऊ. शिवथाम,
कसं हलतंय काय की बघ.
कृतिका.
हात काढून का साईड.
हळू पप्पा.
बसा बसा, नीट बसा.
आता बस. ए, आपण डबल आहे.
आहो तुम्ही बी
दोन बाजूला दोघांना बसवा आणि तुम्ही मध्ये बसा. हा सर,
माऊला बसवा.
जास्त पकडून ठेवा.
<laughs> आपण ह्याच्यावर नाही.
आपला ऑरेंज.
हा, आपण पुढच्या ह्याच्यात.
काय घाबरलात की काय?
माऊची लय गडबड चालू आहे.
अरे देवा, लांब आहे यांचा, लांब आहे. मग आम्ही इथे बसणार.
आता व्हिडिओचा प्रॉब्लेम होणार आहे. आनंदी, तू इकडे जरा.
आम्ही बसलो. अरे उलट चालला, अच्छा त्यांना उतरवायचं.
मामालाच मागे बसायचं ना, ह्यांना मागे बसवलं आणि ह्यांना पुढे बसवलं.
<laughs> दोन दोन मुली घेऊन बसलेत.
काय नाही होते.
<laughs> वरती आलोय, वरती येतोय, वरती येतोय, हळूहळू हळूहळू हळूहळू.
वरती आलेलो आहे, वरती आलेलो आहे. हा, अजून झालेलं नाहीये सुरू.
समोरून पॅगोडा दिसतोय.
भीती नाही वाटत आहे.
सानू अजून नाही सुरू झालंय,
मम्मी, थांब थांब,
हा, झालं का सुरू बघ.
ज्या सुरू होईल ना तेव्हा कळेल भीती वाटते का काय वाटते ते.
हा.
अरे किती पक्का नाही वाटत आहे. बघूया ना.
आनंदी बसली बिचारी तो कोपऱ्यात ग, बिचार बाळ.
काकी बघ, मी पण तर बसले.
तू मोठी आहेस.
हे वर
फोटो काढता काढता कधी वरती आलो कळलंच नाही. बघा हे बघा
काकी, मला काय भीती नाही वाटत आहे.
किती वरती आलोय.
किती
बघा पॅगोडा खूप जवळ दिसतोय इथून आणि लाईट लाईट लागलेला त्याच्यामुळे अजून सुंदर दिसतंय.
रेड आणि आणि ब्लू ठिकाण आहे.
स्टार्ट नाही ना करणार लगेच.
सुपर बाय.
ए, हे बघ चंदन, व्हिडिओ काढते.
अगं असं ते तिथं बीआरसी तेव्हा पण मी येतो तर असंच चालत असतं गाड्या.
आता अंधार आला खाली गेल्यावर येईल.
अरे अरे काहीच नाही यार, अरे काहीच नाही.
ये zero gravity,
ये, ये, मस्त ना.
zero gravity,
Amol नाही फक्त.
zero gravity.
माऊ दाखव, माऊ दाखव.
माऊली हाय कर, हाय कर, हाय कर. माऊली उभी आहे बघा जायंट व्हील मध्ये, काही प्रॉब्लेम नाही. येस.
माऊली सापला पकडलेला, माऊली सापला.
अरे अरे काहीच नाही, एकशे जत्रेमध्ये जास्त फास्ट
हे काय हा असा फिरवत का नाहीये?
एवढं स्पीड आहे का जत्रेमध्ये? जास्त स्पीड असतो सगळ्याचा.
किती असतं ह्याच्यापेक्षा जास्त असतं.
हा जत्रे.
आ!
मला ग्रीन वाले तिथे का बघायची जरा.
आता
कसं वाटतंय आनंदी?
चांगलं, भीती नाही वाटत.
चांगलं वाटतंय? सानू
आज थोडी धगधग होत आहे.
धगधग होतीये.
ते घावर म्हणजे एक नंबर.
<laughs>
भीती वाटत नाही, भीती वाटत नाही.
मला तर काय भीतीच नाही वाटत.
गेले काहीच नाही. तर असं उतरताना किती भीती वाटते, पण काही नाही, एवढं फास्ट नाही, खूप स्लो आहे, म्हणजे आरामात सगळे बसू शकतात, नाही तर पोटात गोळा येतो.
काकी, माझ्या लहान मुलांना ठेवलं आहे ना म्हणून.
काय माहिती नाही, लहान मुलं आहेत का नाही, पण काही नाहीये, फास्ट नाहीये, काही नाही. बघा इझी.
किती
मी व्हिडिओ काढते म्हणजे विचार करा किती इझी आहे. तर इथे मी बसली तर डोळे वेळ बंद करून सगळं पकडून बसशील आणि मम्मी पप्पा जे काय एक्स वाय झेड सगळे येतील. पण बघा ना, एवढं उंच आलंय तरी पण काहीच नाही, हात सोडून बसली.
बघा मी पण
आता दिसते.
ही आमची फंटर बघा.
भीती नाही वाटत यार. छी घाण, छी.
माऊ बोलते, चिऊ बोलते भीती नाही वाटत. तुला वाटते भीती?
नाही, मजा नहीं आ रहा है.
नाही. तुला मजा नाही आ रहा है सच्ची में, खरंच मजा नाही येते, अजून फास्ट पाहिजे.
अजून फास्ट पाहिजे मला थोडस. एक काम कर, आम्ही सगळे जातो, तू जरा फास्ट.
जाऊ दे, असू दे, पण एन्जॉय झाला ना सगळ्यांचा, बस झाला.
झालं, संपलं वाटतं.
ते बघा सगळे गेम बंद झालेत, सगळे बंद. टॉय ट्रेन,
बाबा काय विचारू नको, बाबा काय नको विचारू.
टॉय ट्रेन आहे ही.
जाऊ दे.
ही जी तिकीट नाही काढली, गेल्या वेळी दोन तास थांबलो होतो याच्यासाठी, नाही तर काय.
खरंच
बघा ना सगळं बंद झालं. आम्ही बसलो ती शेवटची फेरी होती वाटतं. गार्डन मध्ये मुलं आहेत, लेझर शो चालू आहे तिथे.
आम्हाला आता गार्डन मध्ये आणि लेझर शो बघायला जायचं.
हे आमचे मेंबर, हे आमचे मेंबर आता उतरतायत.
बिचारे, आ बिचारे. अल्ले बाबू, अल्ला अल्ला बाबू, अल्ले अल्ले.
माऊला उचललीच. माऊ काय झालं, हे लोक उतरले आणि आम्ही परत वरती आलो. आता कुणाला उतरवणार आहेत आणि कुणाला ठेवणार आहेत खाली काय माहिती.
काकी, एक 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 एक. अरे यार
आम्ही परत वरती आणि माऊ लागले रडायला. उतरलो खाली आलो. कसं वाटलं?
ह्याच्यापेक्षा चंदनला
बोरिंग बोरिंग. लहान
खूप बोरिंग
लहान
मुलांचा आहे,
आहे ना, काही मजा नाही ना ग, खरं काहीच मजा
मुलांचा झोका आहे, झोका आहे.
तिचे पैसे वाया गेले.
नाही. हा हे पैसे वाया माझे पण गेले, काय पण म्हण, पण नाही नाही यार, एवढं हे नाही झालं यार, मजा नाही आली ह्याच्यावरती, मजा नाही आली, पण त्या स्कूटीवरती छान मजा आली ना,
कसं काय समजणार आहे पण?
काकी
लय मजा आली तिथे.
माझा आधी झालेला, हिचा नंतर झाला.
हे जे आहे ना खूप ठीक आहे, एवढं काय वाटत नाही, छान वाटतं ह्याच्यात बसल्यावर. पण आकाश पाण्यात बसल्यावरती थोडी पण मजा येत नाही, खूप हलका चालतो, हळूहळू चालतो. आणि इथे आता मुलं आलेत खेळायला गार्डनमध्ये, कुठे गेलेत? हा माऊ दिसली, माऊ लगेच दिसते कुठे पण असले तरी. चंदन पण दिसला, अर्णव पण दिसला. चिऊ कुठे आहे? सानू आली, आनंदी आली. चिऊ गेली झोका, चिऊचा वाव मस्त.
माऊला मस्त भेटलं.
मी इथे बस.
इथे लक्ष द्या, इथे किती झोके आहेत बघ. बापरे, हे लागू शकत एकमेकाच्या यानी.
ए सानू इथे बस.
ती मुलगी बघ.
ए बस, अगं बस आनंदी.
हे बघ, त्या दोघांचे पाय लागले ते बघ.
हा चिऊ मागे हो.
ए
हा बसू.
याच्यावर बस.
हा मला येऊन शिव्या घालेल ती. अगं बसू दे, बसू दे.
ए ना, दोघी उठा, दोघी उठा, दोघी उठा, जाऊ द्या, दोघी उठा.
ए आनंदी उठ बा. बाई,
हा, व्हेरी गुड.
लहान मुलांना खेळण्यासारखं भरपूर आहे इथे. खेळू शकतो आपण मुलांना आरामात. माऊ चालली वरती इथे आता चढत नाही गेली. खूप काही खेळण्यासारखं आहे मुलांना.
अर्णव आलाय त्यांना कुठे गेला?
माऊ तिथे गेली बघा. खरं मुलांना छान आहे खेळायला यार. माऊ अडकली, माऊ अडकली. माऊ इथून उलटी गेली. ए ये आता इथं स्लाइड करत ये. ए चल माऊ, ये सानू लवकर.
ए बाजूला आनंदी.
माऊ ये लवकर. <laughs> छान छान. ही माऊची बघ चढायची स्टाईल. ए चल लवकर. ए बाय
ये चल लवकर. ए चल
चला.
माऊ चढते, माऊ चढणार.
माऊ बघूया कशी करते. माऊ हळूहळू करा करा करा. अरे उतरली खाली.
सगळी आपली ट्रेन आहे, पण छोटा छोटा इंजिन आहे,
हो, ही पंकजची पंकजची ट्रेन आहे.
पण छोटा इंजिन आहे, इंजिन छोट आहे.
इंजिन छोट आहे.
ते इथून काढ ना सगळं.
इथून समोरून येत आहेत हे बघ असे.
क्रॉस आहे ना, क्रॉस. इंजिन छोट आहे.
ये लास्ट मध्ये माऊच आहे बघ. लेझर शो झालाय चालू आणि आम्ही चाललोय पळत पळत. पुढचे गेले आमचे सगळेजण.
मावची तर करामती चालली. लेझर शो बघून झाला आणि आता निघालोय. माऊ इथं खेळते. कृतिका इथं बघते प्रत्येक गोष्टीची प्राइस काय, कशी प्राइस. Okay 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 कितीला? One ten. सगळेजण बसले तिथे.
बोललो का
ह्या दोघींनी घेतलेला आहे ऑरेंज पेपर ज्यूस. इथे पितायत माझा.
ते खाण्यापेक्षा आपण बाहेरच घेऊ ना.
हा तर सर्व राईड झालेत, लेझर शो झालाय, खाणं पिणं झालंय. आम्ही निघालोय. नऊ किती पावणे नऊ झालेत. मावचं चाललंय फोटो काढायचं, मावला फोटो काढायचंय. सगळीकडे सामसूम झालंय बघा. आता मावला फोटो काढायचं म्हणून ती वरती चढते. पप्पांनी तिला घेतलंय खाली. हा हे बघा पूर्ण सामसूम झालंय बघा. तो पूर्ण भरलेला असतो त्या पाया स्लाइड. बघा सगळे राईड्स पण बंद झालेत. हे बघा इथं भूत उभं आहे. ह्या भूताचा आता मी फोटो काढणार आहे. बघा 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 कसं दिसते हे भूत. वाव, असं वाटतंय प्यासी आत्मा आहे ही. आता हे फोटो काढायसाठी थांबले, सगळेजण निघालेत. आम्हाला चला बोलतात, चला चलो सब लोग निकल गए.
चलो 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 चलो.
नऊ वाजता पार्क बंद होतो. ही दीदी बघ बिचारी ओरडते. चल चला, पार्क बंद करायची वेळ झाली. नऊ वाजता पार्क बंद होतं. आम्हाला शिट्या मारून मारून बिचारी बाहेर काढते आणि आम्ही फोटो काढतोय अजून. तर सगळे गेलेत, सगळे गेलेत, आम्ही शेवटचेच आता.
नाही, अजून आहे.
नाही, अजून आहेत. तर चला आपण निघूया आता.
अजून हॉटेलमध्ये आहे.
आणि तुम्हाला आजचा वंडर पार्कचा व्हिडिओ आवडला, कसा वाटला ते तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की आता आम्ही घरी चाललोय. मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला बाय Bye bye.
चला, आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Bye.